नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज जागतिक निमोनिया दिन. या निमित्ताने लातूरातील सुप्रसिद्ध श्वसन विकार तथा छाती विकार तज्ज्ञ तथा गायत्री हॉस्पिटल आणि क्रिटिकल केअरचे संचालक डॉक्टर रमेश भराटे सर आपल्यासोबत आहेत. निमोनिया का होतो, त्याची लक्षणे काय आहेत? विशेषतः कोरोना काळामध्ये निमोनियाबद्दल खूप अंधश्रद्धा पसरलेल्या होत्या. निमोनिया झाला की रुग्ण दगावतोच अशा प्रकारे बोललं जायचं. तर निमोनिया झाल्यानंतर काय केलं पाहिजे, त्याची लक्षणे काय आहेत, या संदर्भात विशेष बातचीत करण्यासाठी डॉक्टर रमेश भराटे सर आपल्यासोबत उपस्थित आहेत, जे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर डॉक्टरांच्या संघटनेचं काम करतात, तसेच डॉक्टरांच्या फिजिशियन असोसिएशनचे ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. सर, आपलं स्वागत आहे न्यूज नामामध्ये. अं, काय सांगाल, कशा सा म्हणजे मुळे होतो निमोनिया, त्याची लक्षणे काय आहेत आणि काय केलं पाहिजे रुग्णांनी?
इस्माईलजी, अ, जागतिक निमोनिया दिन हा दरवर्षी बारा नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो आणि अ, हा म, जागतिक निमोनिया दिन साजरा करण्यामागचा उद्देश आहे की लोकांना जास्तीत जास्त या आजाराविषयी एक अ, ब- जनजागृती निर्माण व्हावी आणि त्यामुळे होणारं जे काही मॉर्बिडिटी आहे किंवा मॉर्टॅलिटी आहे यापासून अ, जन जनतेला थोडं वाचवलं पाहिजे.
होय होय.
याच उद्देशाने जागतिक आरोग्य संघटनेने अ, जागतिक निमोनिया दिन हा बारा नोव्हेंबर हा जागतिक नि निमोनिया दिन म्हणून साजरा केला जातो.
बरोबर.
आणि या वर्षीचं जे ब्रीदवाक्य आहे, हे ब्रीदवाक्य आहे की protecting every breath and making strong lungs.
हं.
म्हणजे प्रत्येक श्वास हा स्वच्छ आणि अ, चांगला असला पाहिजे, ज्यामुळे आपल्या फुफ्फुसाचं आयुष्य वाढेल आणि आपलं फुफ्फुसाचं आयुष्य जर वाढलं तर शरीर पण निरोगी राहील आणि शरीराला ऑक्सिजन चांगला भेटेल.
बरोबर. अगदी बरोबर.
अ, हे ब्रीदवाक्य आहे यावर्षीचं.
होय, काय आहे त्याची लक्षणे काय आहेत, कसं आपण ओळखायचं आणि काय केलं पाहिजे तात्काळ रुग्णांनी?
ढोबळमानाने निमोनिया हा आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये हा चार प्रकारे अ, अ, वर्गीकरण केलं जातं. त्यामध्ये community acquired pneumonia, hospital acquired pneumonia, ventilator associated pneumonia आणि ॲपॉर्च्युनिस्टिक निमोनिया असे प्रकार आहेत.
बरोबर.
यामध्ये ॲनाटॉमिकल क्लासिफिकेशन हे सुद्धा वेगवेगळं आहे. त्यामध्ये ब्रॉन्को निमोनिया, नंतर सेगमेंटल निमोनिया, लोबार निमोनिया असे वेगवेगळे प्रकार आहेत.
होय. होय.
आणि कुठल्या प्रकारचे जंतू किंवा व्हायरसेस यामुळे निमोनिया झालेला आहे त्याच्यावरून पण bacterial pneumonia, fungal pneumonia, viral pneumonia आणि कधीकधी ज्या पेशंटला कॅन्सर वगैरे असेल, ज्या पेशंटला इम्युनोथेरपी चालू असते किंवा केम किमोथेरपी चालू असते, अशा पेशंटला केमिकल इंड्यूस न्युमोनिया हा पण एक वेगळा प्रकार आहे, हा पण होतो.
अच्छा. होय.
असे वेगवेगळे वर्गीकरण या निमोनियाचे केलेले आहेत.
काय केलं पाहिजे असं झाल्यानंतर तात्काळ त्याला उपाययोजना काय, किंवा निमोनिया होऊच नाही याच्यासाठी रुग्णांनी काय काळजी घेतली पाहिजे?
मुख्यतः निमोनिया हा निमोनियाला बळी पडणारे जे काही वर्ग आहे त्यामध्ये झिरो ते तेरा वर्षापर्यंतचे मुलं आणि साठ वर्षा किंवा वयोवृद्ध नागरिक हे जास्त निमोनियाला बळी पडतात. तसेच ज्या रुग्णांना मधुमेह आहे, तो मधुमेह कं कंट्रोल नाही आहे किंवा नियंत्रित नाही आहे, ज्या ज्या रुग्णांना हायपरटेन्शन आहे, किडनीचे विकार आहेत, ज्या रुग्णांना पूर्वीचेच काही क्रॉनिक डिसिजेस आहेत, उदाहरणार्थ अस्थमा असेल, सी ओ पी डी आहे किंवा इतर क्रॉनिक डिसिजेस आहेत, अशा रुग्णांना निमोनिया होण्याची जास्त शक्यता असते.
अच्छा. हो.
आणि <clears throat> हां, होऊ नये याच्यासाठी आपण काही गोष्टी आहेत, ते मी ट्रीटमेंट पार्टमध्ये सांगणार आहे तुम्हाला.
होऊच नाही म्हणून काय काळजी घेतली पाहिजे? होय.
आता हे याची लक्षणं सांगतो मी सुरुवातीला की लक्षणं काय आहेत.
होय.
सुरुवातीला सर्दी होते, सर्दी, पडसे, कोरडा खोकला येणे, ताप येणे, थंडी वाजून ताप येणे. मग ही लक्षणे क बऱ्याच वेळेला रुग्ण हे अंगावर काढतो आणि मेडिकल स्टोअरवरून किंवा तात्पुरती औषधी वगैरे घेतली जातात.
बरोबर. हो. होय.
कधी कधी हे हे इम्युनिटी जर चांगली असेल तर ते तो आजार कमी पण होऊन जातो. परंतु बऱ्याच वेळेला हा आजार हा असे चुकीच्या प्रकारची म्हणजे ट्रीटमेंट घेतल्यामुळं बळावतो आणि लक्षणे वाढतात.
बळावतो. बरोबर. बरोबर.
मग थंडी वाजून ताप येणे, दम लागणे, छाती दुखणे आणि दम हा लक्षणीयरित्या जाणवतो.
बरोबर. आणि श्वास घ्यायला त्रास पण होतो.
हां, दोन पावलं जरी चाललं किंवा चार पावलं चालल्यानंतर सुद्धा थकवा येणे, भूक मंदावणे, कधीकधी खोकल्या वाटे किंवा थुंकी वाटे रक्तसुद्धा पडू शकतं.
हो, हो. अगदी बरोबर. बरोबर. अगदी बरोबर. अगदी बरोबर.
ही लक्षणे म्हणजे धोक्याची लक्षणे आहेत.
काय आहेत जागतिक न्यूमोनिया दिनाच्या निमित्तानं तुमचा संदेश काय असणार आहे ॲज अ अध्यक्ष म्हणून?
तर ही लक्षणे झा लक्षणे दिसल्यानंतर त्वरित रुग्ण किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतले पाहि घेतला पाहिजे. त्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली याच्या ज्या तपासण्या आहेत त्यामध्ये काही हिमॅटॉलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे रक्ताच्या चाचण्या असतील किंवा इतर काही चाचण्या आहेत.
बरोबर.
रक्ताच्या चाचण्या चाचण्यामध्ये त्याच्यामध्ये न्यूट्रोफिल काउंट असेल, लिम्फोसाईट काउंट असतात आणि किडनी फंक्शन टेस्टसुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
होय. होय. होय.
बऱ्याच वेळेला बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यानंतर किडनीवरसुद्धा त्याचा परिणाम होतो, लिव्हरवर परिणाम होतो, तर ह्या टेस्टसुद्धा करणं आवश्यक आहे.
येस.
याबरोबरच एक्सरे, छातीचा एक्सरे काढणं, ई सी जी काढणं, कारण बऱ्याच वेळेला दम हा फक्त निमोनियामुळं लागत नाही, तर त्याच्याबरोबर काही हृदयविकार जर असेल ते सुद्धा आपल्याला त्वरित निदान झालं पाहिजे. त्याच्यासाठी ई सी जी काढणं आवश्यक आहे. आणि ॲक्युरेट निदान करण्यासाठी सी टी स्कॅन, छातीचा सी टी स्कॅन, जर आजार जर जास्त झालेला असेल तर याच्यामध्ये अमेरिकन थोरॅसिक सोसायटी आहे, ब्रिटिश थोरॅसिक सोसायटी आहे, इंडियन चेस्ट सोसायटी आहे आणि Association of Physicians of India यांनी काही गाईडलाईन्स दिलेले आहेत.
बरोबर. होय. होय. त्यानुसार उपचार, तात्काळ उपचार करणे.
त्यानुसार आपण उपचार करत असतो.
येस.
आणि पेशंटला हे जर लक्षणं असतील तर या लक्षणावरून रुग्णाला आपण ॲडमिट केलं पाहिजे.
बरोबर.
ॲडमिट केल्यानंतर त्याचं ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे शरीरामध्ये ते त्वरित पाहिलं पाहिजे. जर ऑक्सिजनचं प्रमाण नव्वद टक्क्यापेक्षा कमी असेल तर त्वरित ऑक्सिजन आणि इतर बाकीचे ल त्याच्या ट्री ट्रीटमेंट उपचे किंवा उपचार चालू केले पाहिजे.
ट्रीटमेंट सुरू केलं पाहिजे. येस, अगदी बरोबर आहे सर. एकूणच काय तर निमोनिया झाल्यानंतर घाबरून न जाता उपचाराने रुग्ण बरा होतो. घाबरून न जाता तात्काळ जवळच्या रुग्णालयाशी संपर्क साधावा आणि त्याच्याविषयीचे गैरसमज दूर करावेत, अशा प्रकारचं आवाहन डॉक्टर रमेश भराटे सरांनी केलं. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.